घेतली आपण पक्षप्रवेश केला आहे.
मिळालं का?
हा.
घरवापसी होते पुन्हा एकदा.
ते मित्र गेलं.
हो, बरोबर आहे.
काय वाटतंय मग, काय भावना काय आहे?
समोर काय भावना आहेत, काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया?
भावना का म्हणजे भावना चांगल्या आहे म्हणून पक्ष प्रवेश केला.
काय कारण वाटतंय की तुम्ही आधीच्या पक्षातून या पक्षात येत आहे, कशासाठी येत?
बरोबर आहे.
मी पूर्वी शिवसेनेत होतो,
हो, पण काय यावं असं वाटलं पुन्हा शिवसेना?
बीजेपीने तिकीट दिली नाही 19मध्ये,
हा.
महेंद्र, मोबाईल मागे घे.
म्हणून पुन्हा एकदा पक्षात आलो. घर वापसी झाली माझी.
गोंदिया विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हीच उमेदवार असणार असं काही बोलणं झालंय का? किंवा
1000% बरोबर, 1000%.
मध्यंतरी तुम्ही नाना पटोलेंची सुद्धा भेट घेतली होती.
भेट नाही, नाना आमचे भाऊ आहेत, आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत, घरी भेटायला आले होते, त्यांना आम्ही पळवू शकत नाही म्हणून भेट झाली.
लागते. बेस प्लेट लागते.
काय नाराजी होती भाजपमध्ये जेणेकरून तुम्ही हा निर्णय घेतला?
हा, ते रिसिव्हर सांभाळा, नाही तर कारकूर कारकूर.
भाजपमध्ये नाराजी म्हणजे 2018ला मला आदरणीय फडणवीसजी, आदरणीय बावनकुळे साहेब हे बोलले की 19च्या निवडणूक तुम्हाला आम्ही विधानसभेची तिकीट देणार. त्यांनी काही दिलं नाही. त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषद माझ्या मुलगा, त्याला पक्षाची तिकीट दिली नाही जिल्हा परिषदेची,
समोर बघा.
तो मग स्वतंत्र निवडणूक लढला, तो जिंकला. जर माझ्या मुलाला जिल्हा परिषद देऊ शकत नाही तर मला आमदारकी देतील का?
महेंद्र, मोबाईल. हा.
चिरंजीव सुद्धा शिवसेनामध्ये प्रवेश करणार आहेत.
नाही, तो स्वतंत्र आहे,
साहेब, समोर बघा.
तो स्वतंत्र आहे, तो स्वतंत्र राहणार. आणखी काही, आणखी एक गोष्ट सांगतो मी. 24/2/2024ला नागपूरमध्ये सगळ्या म्हणजे विदर्भाच्या सगळ्या म्हणजे लोकसभेच्या कार्यकर्त्यांची मिटिंग होती भारतीय जनता पक्ष. ते म्हणजे गोंदिया भंडारा लोकसभा, चंद्रपूर लोकसभा, वर्धा लोकसभा, 6 लोकसभा होती. त्यात आमचे बावनकुळे साहेब काय बोलले की आमच्या पक्षात येणाऱ्याची खूप लंबी लाईन आहे,
महेंद्र, मोबाईल येतोय रे.
लंबी लाइन है, जो आते उनको हाँ बोलो, हम हर किसी को खुश नहीं रख सकते, लेकिन आएंगे 100 और जाएंगे 5, हम 95% प्रॉफिट में रहेंगे. और उस दिन से ऐसा लगा कि हम बेवकूफ़ बन चुके हैं, इसलिए अपने सुधार. और आज हम shivsena भवन में मातोश्री में आकर सुधर गए. धन्यवाद.
भाजपने बेवकूफ बनवलं का?
हो, बेवकूफ बनवला ना यार, किती जोरात बोलू.